जय महाराष्ट्र. पोरी पळव्या बैलबुद्धी आमदार रामू कदम यांनी आत्ता विधानसभेमध्ये असं स्टेटमेंट केलंय की अं, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची क- कार्यकर्ते मुद्दामून मा- मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म चुकवत आहेत, जेणेकरून ते फॉर्म चुकतील, ते फॉर्म रद्द होतील आणि सरकारची बदनामी होऊन आपल्या निवडणुकीवर फायदा होईल. अरे रामू, हे पोरी पळवण्या इतकं आणि ब- गटारमधून बायोगॅस काढणं इतकं सोपं आहे का? जर सरकारी कार्यालयातले फॉर्म जर हे कार्यकर्ते चुकीचे भरत असतील तर तुमचे सरकारी कार्यालयातले कर्मचारी काय करतात? त्यांना कळत नाही हे फॉर्म चुकलेत म्हणून. आणि जर हे खरंच असेल तर ज्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उबाठाच्या कार्यकर्त्यांनी फॉर्म चुकवलेत त्यांची नाव पुढे घेऊन कारवाई करा ना. उगीच हवेतले आरोप करू नका. तुम्ही सरकार म्हणून फेल आहात, तुम्ही सरकार म्हणून नालायक आहात, याची पोच पावती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेला जनतेने तुम्हाला दिलेली आहे. आणि ज्या लोकांनी आम्ही पोरी पळवण्यासाठी मदत करू असे सल्ले तुम्ही लोकांना देता, तरुणांना देता आणि तरुणांची बुद्धी भ्रष्ट करता, अशा पोरी पळव्या बैलबुद्धी आमदाराने शांत राहिलेलं बरं, कारण आता पुढे तसंही तुम्हाला शांतच राहायचंय, कारण या निवडणुकीमध्ये तुम्ही इतिहास जमा होणार आहात. जय महाराष्ट्र.